पण राजकारणात जर कुणी निवडणूक लढवत असेल तर त्याची लायकी करायची गरज नाही. अजित दादा येऊन कड्याला म्हणाले आमच्या की बजरंग बाप्पा, बजरंग सोनवणेला मी कारखाना दिला आणि बजरंग सोनवणे माझ्यापासून दूर गेला. अहो अजित दादा, तुम्हाला कारखाना द्यायची ताकद ज्या शरद पवार साहेबांनी दिली, ज्या शरद पवार साहेबांनी तुम्हाला तीन वेळा उपमुख्यमंत्री केलं, विरोधी पक्षनेता केलं, आमदार केलं, खासदार केलं, तुम्ही त्या शरद पवार साहेबांना सोडून गेला आणि तुम्ही बजरंग बाप्पाला काय सांगायचं? तुम्हाला नैतिक अधिकार आहे? तुम्ही कोणत्या तोंडाने बजरंग बाप्पाला सांगताय? बजरंग बाप्पाला कारखाना द्यायचे ताकद तुमच्यामध्ये कोणी दिली? अरे तुम्ही बजरंग बाप्पाला कारखाना देऊ शकला कारण शरद पवार साहेबांनी तुम्हाला तिथं बसवलं आणि तुम्ही त्या बजरंग बाप्पाला सांगताय. काय सांगितलं म्हणले बजरंग बाप्पाला पोरगी ग्रामपंचायतला नगरपालिकेला निवडून आली नाही. बजरंग बाप्पा कधीतरी त्यांना फोन करा आणि त्यांना सांगा की अजित दादा, मी खासदार झालोय पण तुम्हाला तुमच्या बायकोला खासदार करता आलं नाही, तुम्हाला तुमच्या मुलाला खासदार करता आलं नाही, हे सांगा.